एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन निमित्त आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील साकेत पोलीस मैदान येथे उपस्थित राहून ध्वजारोहण केले महाराष्ट्र दिनानिमित्त ठाणे पोलिसांच्या वतीने विशेष मानवंदना देण्यात आली तसेच यावेळी शहीद पोलिसांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला महायुती सरकारच्या माध्यमातून आज राज्याने सौफेर आघाडी घेतली असून विकासकामात कोणतीही स्पीड ब्रेकर राहणार नाही याची दक्षता घेतली समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा पूर्ण झाला आहे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंकचे काम शहाण्णव टक्के पूर्ण झाले आहे ठाणे जिल्ह्यात मेट्रो बुलेट ट्रेन फ्लायओव्हर रस्ते अशी अनेक विकासकामे सुरू असून येत्या दहा वर्षात या जिल्ह्याचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदललेला आपल्याला दिसेल एक विकसित जिल्हा म्हणून राज्याच्या जीडी पी मध्ये सर्वाधिक योगदान ठाणे जिल्हा आणि क्षेत्राचे राहील असा विश्वास या प्रसंगी मु, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना व्यक्त केला यावेळी खासदार नरेश मस्के आमदार संजय केळकर निरंजन डावकरे ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे ठाणे महापालिका आयुक्त सौरव रा ठाणे जिल्हा परिषद सीईओ रोहन गुगे ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे तसेच ठाणे जिल्हा प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच ठाणेकर नागरिक उपस्थित होते याच्या मी तमाम महाराष्ट्राच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात होतात जे बलिदान दिलं त्यांचं मी त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि मा, मी माझ्या भावना आता मनोगतातून व्यक्त केलेल्याच आहे महाराष्ट्रामध्ये मा आज जे आपण पाहतोय गेल्या अडीच तीन वर्षामध्ये विकासाचे प्रकल्प लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून आशीर्वाद देखील दिले आता मी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री अजित उपमुख्यमंत्री अशी एक टीम आम्ही जे काम करतोय गेल्या वेळेच जे वेग आहे कामाचा त्यापेक्षा दुप्पट वेगाने या महाराष्ट्राचा विकास करू सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करू आणि म्हणून मी मगाशी सांगितलं शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाक आहेत शासन आपल्याद्वारे लाडकी बहिणी योजना अशा अनेक योजना राबवण्यामध्ये शासनाबरोबर प्रशासनही होतं आणि म्हणूनच अशा मोठ्या योजना कामयाब होऊ शकल्या आणि म्हणूनच या महाराष्ट्राला महाराष्ट्र सगळ्या नंबर एक आहे देशामध्ये जी डी पी असेल एफ डी आय असेल या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये स्टार्टअपमध्ये क्षेत्रात महाराष्ट्र नंबर एक आहे आणि महाराष्ट्र नंबर एक ठेवून आणखी त्याच्यामध्ये त्याला गती देण्याचं काम आमचं सरकार करेल आजच आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते वेव उत्सव उद्घाटन आहे आणि यामध्ये वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट असं या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप आहे त्यामुळे इंडस्ट्री बरोबरच इतर उद्योगांबरोबरच मनोरंजन आणि मीडिया या दोघांना देखील प्लॅटफॉर्म उपलब्ध दे करून दिलेला आहे ही मोठ्या इंडस्ट्रीज आहेत आणि माझ्या इंडस्ट्रीला त्यांना मा ब्रँडिंग करणं त्यांचं शोकेसिंग करणं आणि त्यामुळे मुंबईला खरे आणि हे मुंबईमध्ये होतंय म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो की एवढा मोठा पहिल्यांदा कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी मुंबईची निवड केली आता मुंबईत होणारे प्रकल्प झालेले प्रकल्प याच शोकेशिंग होईल मार्केटिंग होईल आणि मुंबईला देखील जागतिक नकाशावर एक्सपोजर मिळेल आणि मुंबई मुंबई आहे जगाच्या नकाशावर मुंबईचं महत्व आहेच परंतु अशा या कार्यक्रमामुळे ते वृद्धिंगत होईल कारण मोदीजींनी यापूर्वी देखील मुंबईला ग्लोबल फिनटेक हब करू मुंबई हे देशाचं मुंबई हे पॉवर हाऊस होईल अशा प्रकारचं जे काही भाष्य केलंय त्याची सुरुवात आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या इंडस्ट्रीना देखील एक मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध होईल धन्यवाद खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा तमाम जनतेला एक मे महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा